माझा कामाचा जो अनुभव आहे ते या सगळ्या Wardha शहरवासियांना माहीत आहे. माझे राजनीतिक प्रेरणास्थान सन्माननीय श्री दत्ताजी मेघे साहेब हे माझे राजनीतिक सल्लागार आणि प्रेरणास्थान आणि माझे गुरु ते आहे. मी समाधानी आहे की ज्या पक्षामध्ये मी गेलो त्यांनी माझा मान सन्मान केला.
नमस्कार, NavaRashtraमध्ये मी मृणाल ढोक आपल्या सर्वांचं स्वागत करते. मी कार्यकर्ता या कार्यक्रमामध्ये आपण अनेक मान्यवरांशी चर्चा करत असतो. राजकीय, सामाजिक असे अनेक मान्यवर आपल्यासोबत जोडले जातात. आज छत्तीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये एकदाही अपयशाची चाखलेली न गोडी असं म्हणता येईल. Pradip Singh Thakur नगर परिषद उपाध्यक्ष आपल्यासोबत जोडलेले आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत.
मी राजकारणामध्ये एकोणीसशे नव्वद साली काँग्रेसच्या एन एस यू I या संघटनेमध्ये मी पहिल्यांदा काम केलं. त्यानंतर ब्याण्णवला मी नगरपालिकेची निवडणूक लागली आणि त्या निवडणुकीमध्ये मी अपक्ष उमेदवार म्हणून उभा राहिलो आणि तेव्हा मी निवडून आलो. नंतर मला Wardha जिल्हा युथ काँग्रेसचं अध्यक्षपद हे काँग्रेस पक्षाने दिलं. त्यानंतर दोन इलेक्शन नगरपालिकेचे आले. पहिल्या इलेक्शनमध्ये मी काँग्रेसचा उमेदवार म्हणून विजयी झालो. दुसऱ्यांदा पण मी तिथे तिकीट मागितली आणि मला तिकीट मिळाली आणि मी ती निवडून आलो. पुन्हा चौथ्या रेजिमला मी अपक्ष म्हणून उमेदवारी दाखल केली नगरपालिकेमध्ये, तिथे पण मी निवडून आलो. पाचव्यांदा मी पुन्हा अपक्ष म्हणून उमेदवारी मागितली आणि अपक्ष उमेदवार उभा राहिलो, तिथे निवडून आलो. आणि सहाव्या वेळेस मी दोन हजार चौदामध्ये भारतीय जनता पक्षाला उमेदवारी मागितली आणि तेव्हा पण मी तिथे निवडून आलो. आज मला ब्याण्णव ते दोन हजार सव्वीस येणाऱ्या आज मला छत्तीस वर्ष पूर्ण होत आहे. वयाच्या सव्वीसव्या वर्षी मी पहिला नगरसेवक Wardha नगरपालिकेमध्ये आलो आहे निवडून आणि आज मी साठ वर्षाचा होत आहे. आज मी भारतीय जनता पक्षाला ओबीसी या प्रवर्ग गटातून मी अध्यक्षपदासाठी उमेदवारी मागितलेली आहे. कारण की मी तीन रेजिम नगरपालिकाचा उपाध्यक्षमधून म्हणून मी काम केलेलं आहे. मला एक दांडगा अनुभव आहे नगरपालिकाच्या विकासाचं, दिवाबत्ती, साफसफाई, पाण्याची व्यवस्था आणि Wardha शहरातल्या नियोजनबद्दल मला एक दांडगा अनुभव आहे. या म्हणून मी भारतीय जनता पक्षाला अध्यक्ष या पदाची मला उमेदवारी द्यावी तसा मी पक्षाला निवेदन दिलेलं आहे, अर्ज दिलेला आहे आणि मी Wardha जिल्हा भारतीय जनता पक्षाचा जिल्हा उपाध्यक्ष या पदावर आज मी काम करीत आहे. माझ्या कामाची पावती पक्ष लक्ष देऊन करेल आणि मला उमेदवारी देईल हीच मला खात्री आहे.
स्थान कोणा याबाबत काय सांगा?
माझे राजनीतिक प्रेरणास्थान सन्माननीय श्री दत्ताजी मेघेसाहेब हे माझे राजनीतीय सल्लागार आणि प्रेरणास्थान आणि माझे गुरु ते आहे. त्यानंतर मी आणि पंकज भोयर आम्ही पहिले काँग्रेसमध्येच काम करत होतो आणि दोन हजार चौदामध्ये जेव्हा दत्ताजी मेघे साहेबांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला तेव्हा आम्ही, मी, पंकज भाऊ आणि आमचे शेकडो कार्यकर्ता यांनी दत्ता मेघे साहेब यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. आज मला भारतीय जनता पक्षामध्ये बारा वर्ष होत आहे. भारतीय जनता पक्षांनी मला नगरपालिकेचा उपाध्यक्ष पण केला आहे. मी समाधानी आहे की ज्या पक्षामध्ये मी गेलो त्यांनी माझा मान सन्मान केला. फक्त या इलेक्शनमध्ये मी भारतीय जनता पक्षाला विनंती केलेली आहे, माझा अनुभव पाहून मला भारतीय जनता पक्षाची उमेदवारी द्यावी ही विनंती मी केली आहे. माझा जो नगरपालिकेचा अनुभव आहे ते सर्व Wardha शहराच्या युवकांनाही माहीत आहे, माझ्यासोबत राहिलेले जे माझे कार्यकर्ता आहेत त्यांना पण माहीत आहे. माझा कामाचा जो अनुभव आहे ते या सगळ्या Wardha शहरवासियांना माहीत आहे. व्यापारी वर्ग असो, गरीब वर्ग असो, धंदेवाईक असो आणि रोजंदारीचे जे आमचे बंधुभाऊ आहे त्यांना पण माझ्या कामाचा अनुभव आहे, कारण की माझ्या इथे आलेला कोणत्याही व्यक्तीला मी कधी दुखावलेलं नाही, त्यांचा काम करण्याचाच मी प्रयत्न केलेला आहे. आणि मी छोट्या पदावर राहून तरी यांचे सगळ्यांचे मी जे काही त्यांच्या समस्या होत्या त्या मी पूर्ण केलेल्या आहे.